हीट वेव्ह हा शब्द ऐकला की अंगावर काटा नाही तर अंगावर घाम येतो आणि पुण्यात तर विचारूच नका. दुपारी बाहेर निघालो तर या उन्हामुळे वितळून जाईल असं वाटतं. मग या हीट वेव्हवर उपाय काय? उपाय आहे आणि तो म्हणजे पुण्यातली फेमस चौऱ्याहत्तर वर्ष जुनी कुल्फी बासुंदी. पुण्यामध्ये हीटवेव्ह इतकी जास्त त्रास देते ना की इंस्टाग्रामवर जे मीम चालताय, ज्यामध्ये एका बाजूला सूर्य, दुसऱ्या बाजूला पृथ्वी आणि मध्ये पुणे असं दाखवलंय, ते खरं वाटायला लागलंय. विनोद बाजूला, पण या उन्हात काहीतरी गार खायला मिळालं की बरं वाटेल, म्हणून मी आज निघालोय पी एम टीने प्रवास करत पुणे स्टेशनला. आता तुम्ही म्हणाल पुणे स्टेशन का बरं, तर पुणे स्टेशनच्या एक्झॅक्ट समोर शिव कैलास डेअरी आहे, जिथे एक नंबर कुल्फी मिळते आणि हे जवळपास चौऱ्याहत्तर वर्षांपासून सुरू आहे. उन्हाचा त्रास कमी करायला यांच्याकडे बरेच ऑप्शन आहे, पण मी इथली केबी मागवली. केबी म्हणजे कुल्फी बासुंदी. हो, हे मला इथे आल्यावरच कळालं. इथल्या कुल्फी बासुंदीची किंमत एकशे तीस रुपये एवढी आहे. थोडा वेळ वाट बघितल्यावर मी ऑर्डर केलेली केबी माझ्या टेबलवर आली. कुल्फी आणि त्यावर भरभरून बासुंदी आणि त्यावरती ड्रायफ्रूट्स बघूनच त्यावर तुटून पडावंसं वाटलं. त्यामुळे कॅमेरा सेटअप केला आणि खायला सुरुवात केली. कुल्फीवर बासुंदीचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे आणि वरती ते ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, त्याने चव बाप लागतं एकदम. हे कॉम्बिनेशन ट्राय करण्याजोगं आहे आणि या तडाख्याच्या उन्हाला करारा जवाब आहे. कुल्फी पण एक नंबर लागते. कुल्फी खाऊन बाहेर निघालो आणि तिथल्या ओनरसोबत गप्पा मारल्या आणि तिथल्या सगळ्यांचे मस्त फोटो पण काढले. चला आता मी ए सी बसमधून परतीच्या मार्गाला लागतो, पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि हो, अशा काही आयकॉनिक जागा तुम्हाला माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.